तुमच्या गप्पा चालू द्यात, गप्पा चालू द्या तुमच्या.
काय करू? चालू देत गप्पा. काय आहे? गप्पा थोडी बोलते. गप्पा बंद म्हणजे काय? काय घरी?
तो सगळं झाल्यावर.
मला वाटलं सॅपचं आलं काय, मला वाटलं सॅपचं आलं का काय. करू चालू.
आज बंद आहे ना.
राजगुरुनगर सहकारी बँकेच्या आज आपण सभागृहामध्ये सन 2024-25 या आर्थिक वर्षाचा रिझल्ट डिक्लेअर करण्यासाठी आज आपण सर्वजण उपस्थित आहोत. त्यामध्ये राजगुरुनगर सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अविनाश काने, व्यवस्थापकीय मंडळाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक माननीय किरणदादा अय्यर, तसेच सर्व संचालक मंडळ, राजगुरुनगर सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शांताराम वाकचौरे साहेब, जनरल मॅनेजर टाकळकर साहेब, डेप्युटी जनरल मॅनेजर ससाने साहेब, तसेच सर्व वरिष्ठ अधिकारी यांच्या उपस्थितीत आज मला राजगुरुनगर सहकारी बँकेचा रिझल्ट डिक्लेअर करताना खूप आनंद होत आहे की ह्या आर्थिक वर्षामध्ये राजगुरुनगर सहकारी बँकेने उत्तुंग कामगिरी आणि चौफेर यश मिळवलेले आहे. ते म्हणजे कसे की ह्या आर्थिक वर्षामध्ये राजगुरुनगर सहकारी बँकेने एकूण संमिश्र व्यवसाय हा 405 कोटीचा केलेला आहे, ज्यामध्ये 261 कोटीचे डिपॉझिट व 140 कोटी कर्ज वाटप केलेले आहे. हा जो 405 कोटीचा व्यवसायाचा आकडा आहे, हा आपल्या पुणे जिल्ह्यात ज्या 47-48 नागरी सहकारी बँका आहेत, त्यामध्ये सर्वात हायेस्ट आपल्या राजगुरुनगर सहकारी बँकेने व्यवसाय केलेला आहे. ही आपल्या बँकेच्या प्रगतीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची घोडदौड आहेत. ह्या 405 कोटी व्यवसाय झाल्यामुळे आपल्या राजगुरुनगर सहकारी बँकेचा एकूण व्यवसाय हा 2901 कोटीच्या वर गेलेला आहे. तसेच आपल्या बँकेचा जो ग्रॉस NPA हा 6.27% झालेला असून त्या NPAचं जी अमाऊंट आहे ती 68 कोटी 18 लाख आहे. तसेच सलग दुसऱ्या वर्षी बँकेने नेट NPA हा 0% राखलेला आहे. तसेच ह्या वर्षी बँकेचा जो निव्वळ ढोबळ नफा आहे तो 44 कोटी 20 लाख असून बँकेने विक्रमी असा 25 कोटी नेट नफा मिळवलेला आहे. हे बँकेच्या दृष्टीने अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. तसेच ह्या वर्षी बँकेचा जो CRAR आहे, कॅपिटल ॲडिक्वेट वेट ॲसेट रेशो तो 22% आहे. RBIच्या निर्देशानुसार तो 12%च्या वर असणे कधी पण बँकेच्या दृष्टीने चांगली गोष्ट असते. आपला तो 22% आहे. तसेच आज मितीस बँकेचे टोटल 38,877 सभासद आहेत. मला सांगण्यास अतिशय आनंद होत आहे की बँकेने सभासदांसाठी एक महत्त्वाची अशी योजना आणलेली, महत्त्वाची अशी एक अपघात विमा योजना जी बँकेच्या सभासदांसाठी बँकेने राबवलेली आहे. तो अपघात विमा हा 2 लाखावरून आपण 4 लाखावर केलेला आहे. हा सभासदांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा क्षण आहे. तसेच आपण मागच्या वार्षिक सभेमध्ये जे आश्वासन दिलं होतं की आपण कर्जदारांचा विमा उतरवणार आहोत, तर आपण कर्जदारांचा विमा हा ऑक्टोबर 2024पासून उतरवण्यास सुरुवात केलेली असून आत्तापर्यंत आपण 369 कर्जदारांचा विमा उतरवलेला आहे. ॲक्च्युली हा विमा हा स्वेच्छा विमा असतो. कर्जदारांनी जर हा स्वेच्छा विमा घेतला तर जर आणि कर्जदार जर मयत झाला तर अल्टिमेटली त्याच्या जामीनदारावर, कुटुंबावर आणि अल्टिमेटली बँकेच तोशीच पडत आहेत. परंतु हा विमा स्वेच्छा विमा घेतल्यामुळे कर्जदारास जामीनदारास संरक्षण प्राप्त झालेलं आहे. तसेच बँकेच्या दृष्टीने जी सर्वात महत्त्वाची अचिव्हमेंट आहे की PMEGP MSME अंतर्गत बँकेला जे PMEGPचं कर्ज वाटण्याची जी परवानगी आपल्याला डिसेंबर 2023ला मिळालेली होती, आज मितीस आपण जवळजवळ 244 कर्जदारांना 14 कोटी रुपये कर्ज वाटप केलेले आहेत. आणि मला सांगण्यास अतिशय आनंद होत आहे की कालच जवळजवळ 50 लाख रुपयाची सबसिडी 9 ते 10 कर्जदारांच्या खात्यावर जमा झालेली आहेत. म्हणजे आता सबसिडी येण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच हे सर्व होत असताना आपली बँक ही FSWM म्हणजे फायनान्शियली साऊंड वेल मॅनेज ह्या कॅटेगरीमध्ये आता आपल्या बँकेला RBIच्या निर्देशानुसार लवकरच आपली बँक ह्या FSWM कॅटेगरीमध्ये जाणार आहेत, जेणेकरून आपल्याला ब्रँच विस्तार तसेच डिव्हिडंड वाटपास RBIची परमिशन लागणार नाही. आपण सेल्फ डिक्लेअर करून आपण ह्या ब्रँचेस चालू करू शकतो. आपण मागच्या वर्षी जो 2022-23चा डिव्हिडंड आपण सभासदांना दिला होता, तर आता 2023-24चा डिव्हिडंड आपण लवकरच सभासदांना आत्ता देत आहोत. हे मला सांगण्यास अतिशय आनंद होत आहे. तसेच मला जे संचालक मंडळाच्या सहकार्याने गेल्या 2 वर्ष अध्यक्षपद काम करण्याची संधी मिळालेली आहे. मी ज्यावेळेस जून 2023ला अध्यक्ष झालो त्यावेळेस बँकेचा एकूण व्यवसाय हा 2200 कोटी होता. आज मितीस बँकेचा व्यवसाय हा 2901 कोटी झालेला आहे. म्हणजे तब्बल 2 वर्षात 700 कोटीचा व्यवसाय हा बँकेचा वाढलेला आहे. तसेच मी ज्यावेळेस अध्यक्ष झालो त्यावेळेस बँकेचा आयडियल NPA हा 15.35% होता, जो आज आपण 6.27%वर आणलेला आहे. म्हणजे जवळजवळ 9% आपण NPA कमी केलेला आहे. NPA कमी होणं हे बँकेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची बाब आहे. बँक सदृढ असण्याचं महत्त्वाचं लक्षण म्हणजे बँकेचा NPA कमी असणं आणि आपण जे मागच्या वर्षी नेट NPA 0% राखला त्याबद्दल आपल्याला पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनचा 0% NPA राखल्याबद्दल पुरस्कार, तसेच 2500 कोटीच्या कॅटेगरीमध्ये महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँक्स फेडरेशनचा आपल्याला तृतीय क्रमांकाचा पुरस्कार मिळालेला आहे. ही बँकेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. हे सर्व करत असताना, हे अचिव्हमेंट होत असताना मला बँकेचे उपाध्यक्ष अविनाश भाऊ कहाणे, तसेच व्यवस्थापकीय मंडळाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक किरणदादा अय्यर, तसेच सर्व संचालक मंडळ, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शांताराम वाकचौरे साहेब, जनरल मॅनेजर टाकळकर साहेब, डेप्युटी जनरल मॅनेजर ससाने साहेब, तसेच मुख्य कार्यालयातील सर्व विभागाचे वरिष्ठ अधिकारी, तसेच सर्व शाखाधिकारी, शाखेतील शिपाईपासून वरिष्ठ लेवलपर्यंत सर्व स्टाफ यांचे मला अतिशय मोलाचे सहकार्य लाभलेले आहेत. मला आज ह्या आनंदाच्या क्षणी एक गोष्ट आवर्जून नमूद करावीशी वाटते की आपल्याला 2017 नंतर शाखा विस्तारास परवानगी मिळालेली नव्हती, परंतु आता आपल्याला भांबोली वासुली फाटा येथे शाखा विस्तारास परवानगी मिळालेली असून येत्या 10 ते 15 दिवसातच आपली 18वी शाखा तिथे ओपन होणार आहे. हे सर्व होत असताना मला आमच्या पत्रकार मित्रांची एक आभार मानायचे आहेत की त्यांनी गेले 2 वर्षभर बँकेने ज्या वेगवेगळ्या स्कीमा राबवल्या, वेगवेगळ्या योजना राबवल्या, त्याची वर्तमानपत्रातून, प्रिंट मीडिया असेल, डिजिटल मीडिया असेल, यातून त्यांनी प्रसिद्धी दिली. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. जय महाराष्ट्र, जय सहकार.
अपघात विमामध्ये ज्यांचा ऍक्सिडेंट झाला त्यांचे पैसे वर्ग झालेले आहेत.
2 लाख दोन
परंतु आपण जो आता नॅचरल डेथचा जो विमा घेतोय त्याच्यामध्ये अशा काही केसेस झालेले नाहीये. त्या आता ऑक्टोबर पासून सुरुवात झाली आहे.
तो
म्हणजे आपण अपघाताबरोबर नॅचरल डेथचा पण विमा आहे.
300 नॅचरलचा घेतलाय, याच्यामध्ये कर्जदाराने स्वतः प्रीमियम भरायचा,
नॅचरल डेथचा घेतला.
कसं असतं, सभासदांचा जो अपघाती विमा आहे, पहिला आपला 1 लाख
ऐच्छिक म्हटलं आपण,
ऐच्छिक ऐच्छिक,
होता, तो आपण गेल्या 2 वर्षापूर्वी 2 लाख केला आणि आता आपण 4 लाख केलेला आहे.
ऐच्छिक.
हा अपघाती विमा झाला. आणि जो कर्जदाराचा स्वेच्छा विमा आहे तो कर्जदारांनी उतरवला पाहिजे, जेणेकरून कर्जदार मयत झाला तर त्याच्या कुटुंबांना, जामीनदारांना जो त्रास होत असे आणि अल्टिमेटली बँकेच तोशीच पडत असे, तर त्यातून तो जामीनदार कुटुंबीय सुरक्षित झालेले आहेत या दृष्टीने.
कर्जाच्या रकमे एवढं.
आणि अशी आपण 369 कर्जदारांचा विमा
आणि तो कर्जाच्या रकमे एवढाच विमा असतो.
आणि तो जर लवकर कर्ज संपलं तर त्याचे
तो कर्ज.
थोडक्यात हा अपघाती विमा आहे, हा सर्व सभासदांचा आहे.
उरलेले पैसे पण परत.
हां.
याच्यात कर्जदार, ठेवीदार, सभासद सगळे जे
सगळे सगळे
आणि वन टाइम आहे ना त्याला,
आहेत ते
त्यांचे सभासद
वन टाइम आहे ना
वन टाईम प्रीमियम त्याचे
सभासद.
आणि त्याचा प्रीमियम बँक भरते आणि या कर्जाच्या अनुषंगाने जो
प्रीमियम, वन टाइम आहे त्याचा, वन टाइम.
ऐच्छिक आहे म्हणून त्यांनी भरायचा.
नॅचरलचा आहे तो कर्जदाराने भरतो.
नाही, आपण सभासदांना लाभांश किती, आपण प्रॉफिट मध्ये आहे, तर देतो किती यावर?
आत्ता त्याचं आपण मागच्या वर्षी 10 ते 12% देतो, देता नाही आला आपल्याला.
ॲव्हरेज आपण 10 ते 12% देतो. मध्ये 2-3 वर्ष कोविड नंतर आरबीआयची परवानगी.
या वर्षी देणार आहे का?
ह्या वर्षी आता आपण 4-5 दिवसात आपण
हो,
जमा होणार
एक टेक्निकल अडचण आहे ती क्लिअर झाली, मागच्या वर्षी दिला आपण,
मागच्या वर्षीचा देणार आहे, मागच्या वर्षीचा देणार आहे आणि ह्या वर्षीचा
या वर्षीचा पुढच्या वर्षी.
आपण वार्षिक सभेत देणार आहे.
तो वार्षिक मिटिंग झाल्यानंतर लगेच
नाही, तुम्हाला वार्षिक सभेची परवानगी त्याला घ्यावी लागत होती, आरबीआयची परवानगी लागते.
घ्यावी लागते.
आता वेगळं झालंय काही?
नाही नाही नाही, मागचा आत्ता देणार आहे आपण.
आत्ता तेच आता आपण FSWM एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
कोविड नंतर बँकेला आरबीआयची परवानगी घ्यावी लागत होती.
आता ती वेळ संपलेली आहे, पण 23-24चा जो डिव्हिडंट आहे तो RBIच्या परवानगीनेच द्यायचा आहे.
द्यावा लागेल आपल्याला.
ह्या 3, 4, 5 दिवसामध्ये ती परवानगी तो जमा होईल.
आपण तो जमा करणार आहे.
आणि 24-25चा जो डिव्हिडंट आहे तो वार्षिक सभा
तो वार्षिक सभेमध्ये.
सभा झाल्याशिवाय.
झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सभासदांना देणार आहोत. त्यासाठी RBIची परवानगीची गरज
गरज नाही.
म्हणजे या वेळेला तुम्हाला 3 आर्थिक वर्षातलं डिव्हिडंड
दोन आर्थिक वर्षात.
दोन दोन आर्थिक.
22-23चा आपण दिला, 23-24चा आपण 4-5 दिवसात जमा देणार आहोत. आणि हा कोणता?
12%.
तो आता वार्षिक मीटिंग सांगेल त्या पद्धतीने देणार आहोत.
23-24चा नाही नाही नाही
हा? ठीक आहे, आपण सांगितलं ॲव्हरेज 10 ते 12% देतो आपण, त्या पटीतच असेल तो, त्या पद्धतीने असेल.
12%. 23-24चा आपण 9% देणार आहे.
आम्हाला फक्त सुचवायचा अधिकार आहे, मान्यता घेतल्याशिवाय काही द्यायचा अधिकार.
ते
मागच्या वर्षी आपल्याला 193 खातेदारांनी त्याचा फायदा घेतलेला आहे 23-24चा.
रक्कम.
त्याची रक्कम आता अजून ती कॅल्क्युलेशन चालू आहे त्याचं, ते रक्कम देतो तुम्हाला.
लगेच लिस्ट करून तुम्हाला सांगू. अडचणी झाल्या खूप, तर त्या ऑल ओव्हर RBIने असा निर्णय घेतला की कोरोनामुळे अनेक व्यवसाय अडचणी झाले, अनेक कर्जदार थांबले, तर सगळ्या कमर्शियल असतील, सहकारी असतील, व्यापारी असतील, सगळ्या बँकांना RBIने ते इम्पोज केलं की बाबा तुम्ही OTS scheme घ्या आणि ह्या 2 वर्षामध्ये जे सगळं थकले तर त्यांना थोडीशी सवलत देऊन व्याजदरामध्ये हे करा.
हां, OTS
त्यानुसार ती स्कीम आली होती. त्याच्या आधी OTS scheme यायच्या, परंतु OTS scheme मिळताना त्याला एक कट ऑफ पॉईंट असतो. अनेक वर्ष जो 8-10 वर्ष त्याचं हे झालं, आपल्याला वाटतं की बाबा यांना खूप फायदा मिळतो, असं नाही होत. त्याचं 10 वर्षाचं व्याज पण तेवढं साठलेलं असतं. जो रेग्युलर कर्जदार असतो त्याचं रेग्युलर व्याज असतं,
त्याला व्याजासकट घेतो आपण म्हणजे ते.
व्याजावर व्याज पडलेली असतात,
हा, मग त्याला एक कट ऑफ डेट आहे,
त्याला एक ठराविक व्याज ठरवलं,
व्याज दरामध्ये 2-3% कमीचा विषय असतो.
NPA date. हा बास
OTS म्हणजे फार मोठी सवलत आहे असा काही विषय
फार काय विषय नाही,
हां
नाही.
एन
व्याजावर व्याज पडलेली असतात ना.
व्याजामध्ये 2 ते 3 टक्क्याची सवलत, एवढाच विषय
त्याचा
हां हां, व्याजात
असतो.
म्हणजे अनेक वर्ष
हां
हा,
थकल्यामुळे त्याला ते मोठे बेनिफिटचा फायदा होतो.
हां,
NPA date असतो, नंतर D1, D2, D3 असे कॅटेगरीज आहे, doubtful 1, doubtful 2, doubtful 3 असं त्याचं वर्गीकरण असतं. त्यात असं जास्त हे
त्याचं स्टेज
आणि आता काय होतंय,
फायदा मिळत नाही.
प्रमाण देतो आपण,
सगळीकडे सिबिल बेस कर्ज व्यवहार आलेला आहे. तुम्ही OTS घेतलं ना, तुमच्या सिबिलला OTS marking होतं आणि त्यामुळे
मार्किंग
पुढं अडचण होते,
त्याला भविष्यात कुठे कर्ज मिळणार
त्यालाच
आणि आपण आपल्या बँकेचं आपण ठराव केलेला आहे की जो OTS घेतो त्याला किंवा त्याच्या कुटुंबियांना आपण 5 वर्ष कर्ज देत नाही, असा
नाही अशी शक्यता निर्माण होते.
म्हणजे ते सगळ्या अडचण
विषय.
तसे त्या दृष्टीनं त्याला
त्याला लॉस होतात, त्याला थोडासा
हां, सिबिल
सिबिल खराब होतं.
फायदा मिळतो.
खराब होता.
24-25च्या आर्थिक आढाव्यासाठी आज या ठिकाणी पत्रकार परिषद आपण राजगुरुनगर सहकारी बँकेचे आपले अध्यक्ष दिनेश शेठ ओसवाल, व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष किरण शेठ आहेर, आपल्या बँकेचे सर्व संचालक मंडळ, त्यानंतर आपल्या बँकेचे CEO Wakchaure साहेब, जनरल मॅनेजर टाकळकर साहेब व असिस्टंट जनरल मॅनेजर ससाने साहेब व कोईनकर साहेब, त्यानंतर सर्व पत्रकार बंधू, आपण या ठिकाणी या पत्रकार परिषदेसाठी आलात आणि आपल्याला बँकेच्या आर्थिक उलाढालीमध्ये जी मागच्या वर्षी जी उत्तुंग भरारी या बँकेने घेतलेली आहे त्याबद्दल माहिती आपले अध्यक्ष दिनेश शेठ ओसवाल व किरण शेठ आयर, राजू शेठ सांडभोर, राजू शेठ वाळुंज यांनी दिलेली आहे. तर आपण या ठिकाणी आवर्जून या पत्रकार परिषदेसाठी आलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.